मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ती म्हणजे पोषण आहाराला तांत्रिक अडथळा, तर अंगणवाडी सेविकांचीही दमछाक, लाभांपासून बालकेही वंचित. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांना पोषण आहार देताना अंगणवाडी सेविकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये असलेल्या फेस रेकग्नायझेशन सिस्टीममुळे असलेल्या त्रुटीमुळे अनेक बालकांना पोषण आहार मिळण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. दुर्गम व ग्रामीण भागात नेटवर्क नसल्याने हे ॲप चालत नाही. शिवाय आधार कार्ड, मोबाईल क्रमांक संलग्न नसल्याने ओ टी पी मिळत नाही. एकदा फेस रेकग्नायझेशन झाल्यानंतर त्याच पालकाने पुन्हा हा पोषण आहार नेणे बंधनकारक आहे. काही घरगुती वैयक्तिक अडचणींमुळे त्या व्यक्तीला येणे शक्य नसल्यास लाभार्थ्याला पोषण आहारच मिळत नाही. या गोंधळामुळे अंगणवाडी सेविकांचे काम विनाकारण वाढले आहे. तर फेस रेकग्नायझेशन सिस्टीममुळे काम करण्यात येणाऱ्या अडचणींमुळे राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी या कामावर बहिष्कार टाकण्याचाही पवित्रा घेतला आहे. यापूर्वी पोषण आहार वितरित करत असताना रजिस्टरवर एका सहीने मिळत होता. सध्या यात आधुनिकता व पारदर्शकता आणण्यासाठी फेस रेकग्नायझेशन सिस्टीम आणली. देशभरातील अंगणवाडी सेविकांचा एफ आर एसमध्ये काम करण्याची वेळ एकच असल्यामुळे नेमून दिलेल्या वेळेत फोटो अपलोड होत नाही. तर आधार कार्डला लिंक असलेले मोबाईल क्रमांक पालकांनी बदलल्यामुळे ओ टी पीच पोहोचत नाही. अनेक वेळा वडिलांचाच मोबाईल क्रमांक आधार कार्डला लिंक असल्याने नोकरी व्यवसायानिमित्त अंगणवाडीच्या वेळेत ते बाहेर गेल्यामुळे वेळेत ओ टी पी मिळत नाही. परिणामी तासनतास पोषण आहार देण्यास अंगणवाडी सेविकांचा वेळ वाया जातो. तसेच पूर्व प्राथमिक शिक्षण देण्यातही अडचणी येत आहेत.